स्वार्थी नातं. आज सुट्टी असल्याने मीरा जरा आरामातच झोपेतनं उठली. तिचा चार वर्षाचा मुलगा अजूनही झोपलेला होता. ती फ्रेश झाली आणि स्वतःसाठी चहा केला. चहाचा कप घेऊन ती तिच्या बेडरूममधल्या बाल्कनीत आली आणि आरामात बसून चहा प्यायला लागली. सुट्टीच्या दिवशी निवांत बाल्कनीमध्ये बसून चहा पिणं आणि संदेशच्या आठवणीमध्ये हरवून जाणं हा तिचा आवडता छंद. संदेश तिला आणि पियुषला या जगात एकटं सोडून एकटाच अनंताच्या प्रवासाला निघून गेला होता. त्याला देवाघरी जाऊन चार वर्षे झाली होती. एका छोट्याशा अपघाताचं निमित्त झालं आणि हसत्या खेळत्या कुटुंबाचा आधार हरपला. मीरा तशी चांगली शिकलेली, पण तिला नोकरी करण्याची फारशी आवड नव्हती. तिला तर संदेशचे घर सांभाळायचे होते. ती एक आनंदी गृहिणी होती आणि लग्नाच्या तीन वर्षांनंतर जेव्हा त्यांच्याकडे गोड बातमी आली तेव्हा तर ती, संदेश दोघेही आनंदात हरवून गेले होते. दोघांनी होणाऱ्या बाळासाठी खूप काही स्वप्न बघितली होती. पण दैवाने घाला घातला आणि मीरा आठ महिन्यांची गरोदर असतानाच एके दिवशी ऑफिसमधून येत असताना संदेशच्या बाईकला एक भरधाव कारने उडवले. दोन दिवस आयसीयूमध्ये आयुष्याची लढाई लढल्यानंतर तिसऱ्या दिवशी संदेशने हार मानली. संदेश गेल्यानंतर मीराला सुद्धा तीव्र इच्छा होती मरणाची. पण लगेच तिला तिच्या पोटातील बाळाचा विचार आला आणि मरणाचा विचार सोडून दिला. कारण तिला माहिती होतं, आपण असं भ्याडपणे मरणं संदेशला आवडणार नाही. हे तिच्या मनाला सुद्धा ठाऊक होतं. मग तिने जगायचं ठरवलं, संदेश आणि तिच्या बाळासाठी. आणि ज्या दिवशी पियुष या जगात आला त्या दिवशी तर जणू तिच्या साऱ्या दुःखांवर फुंकरच घातली गेली. अगदी संदेशचे रूप घेऊन पियुष तिच्या आयुष्यात आला होता. तेव्हापासून दोघेही मायलेकं एकमेकांच्या साथीने जगत होती. संदेशच्या इन्शुरन्सचे जे पैसे मिळाले होते त्यावर मिळणाऱ्या व्याजावर मीरा आणि पियुषचा उदरनिर्वाह आरामात चालत असे. तरी पण पियुष दोन वर्षांचा झाल्यावर मीराने ऑनलाईन गाण्याचे क्लास घ्यायला सुरुवात केली. मीराचे माहेरसुद्धा अगदी जवळचेच होते. ती, तिची आई आणि वहिनी नेहमीच येऊन जाऊन करत असायच्या. ती देखील अधूनमधून घरी जायची. मम्मा मम्मा म्हणून पियुषने झोपेतून उठून तिला हाक मारली तशी ती विचाराच्या तंद्रीतून बाहेर आली आणि पियुषला तिने जवळ घेतले. त्यानंतर तिने घरातील कामे आटोपली. तिच्यासाठी आणि पियुषसाठी तिने नाश्ता बनवला. दोघांनीही आरामात टीव्हीसमोर कार्टून बघत बघत नाश्ता केला. मीरा रिकाम्या प्लेट्स किचनमध्ये घेऊन ठेवणार इतक्यात दारावरची बेल वाजली. इतक्या सकाळी कोण आलं असेल असा विचार करत तिने दरवाजातील होलमधून बाहेर कोण आहे ते पाहिले आणि समोरची व्यक्ती बघून तिच्या काळजात धस्स झालं. बाहेर तिच्या सासूबाई उभ्या होत्या. इतक्या दिवसानंतर त्या इकडे कशा याचे तिला नवल वाटले. तिने जरा घाबरतच दरवाजा उघडला. बाहेर तिचे सासू सासरे, दीर, जाऊ सगळे आले होते. मीराला वाटले की यांना दारातच विचारावे की आता कशाला आले आहेत तिच्याकडे. पण तसे न करता तिने आधी त्यांना बसायला सांगितले. ते चौघेही हॉलमध्ये सोफ्यावर बसले. त्यांना कधीही न पाहिल्याने पियुष त्यांना कुतूहलाने पाहत होता. तोच तिच्या सासूबाई त्याच्याकडे पाहून म्हणाल्या, ये बाळा, आमच्याकडे ये, मी तुझी आजी आहे. पण पियुष मात्र त्यांच्याकडे गेला नाही. त्याने प्रश्नार्थक नजरेने मीराकडे पाहिलं.
मीराने मानेनेच त्याला होकार दिला तसा तो तिच्या सासूबाईंजवळ जाऊन उभा राहिला. सासूबाईंनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्याच्यासोबत आणलेले चॉकलेट दिले. ते चौघेही पियुषला खूप जास्त एकटक पाहत होते हे मीराच्या नजरेतून सुटले नाही. पण त्यांच्याशी नेमकं काय बोलावं हे मीराला कळत नव्हतं. म्हणून ती तशीच त्यांच्यासाठी पाणी आणायला किचनमध्ये निघून गेली. पण नजर मात्र पियुषवरतीच होती. तिला मागे घडून गेलेल्या सगळ्या घटना आजही अगदी जशाच्या तशा आठवत होत्या. मीरा आणि संदेशचे एकमेकांवर खूप प्रेम होते. हे जेव्हा आपापल्या घरी त्यांनी सांगितले तेव्हा दोघांच्याही घरातून त्यांच्या प्रेमाला, लग्नाला विरोध झाला. कारण मीराच्या हातावर आणि पायावर कोड म्हणजेच पांढरे डाग होते. म्हणून संदेशच्या घरचे तिला सून म्हणून स्वीकारायला तयार नव्हते आणि मीराच्या घरच्यांना संदेशच्या घरच्यांची मानसिकता आधीच माहिती होती. पण या दोघांचा निश्चय झाला होता, लग्न करतील तर ते एकमेकांशीच. त्यांनी दोघांनी वर्षभर घरच्यांना समजावून सांगितले पण काहीच फायदा झाला नाही. त्यातच एके दिवशी संदेशची आई त्याला न कल्पना देताच नात्यातील एका मुलीसोबत त्याचे लग्न ठरवून मोकळी झाली होती. संदेशला जेव्हा हे कळलं तेव्हा त्याला कळून चुकलं होतं की घरचे आपल्या प्रेमाला मान्यता देणार नाही. म्हणून त्या दोघांनी घरच्यांना न सांगताच लग्न केलं आणि अचानक गळ्यात हार वगैरे घालून घरी आले तेव्हा संदेशच्या घरच्यांनी त्यांना घरात घेतलेच नाही. मीरावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावून त्यांनी दोघांनाही घराच्या बाहेर काढून दिलं. मीराच्या घरचे मात्र आधी त्यांना रागावले पण त्यांनी नंतर हे लग्न मान्य केलं. घरचे आपल्याला स्वीकारणार नाही याची कल्पना असलेल्या संदेशने त्याच्या आणि मीरासाठी आधीच एक फ्लॅट भाड्याने घेतला होता. तिथे दोघांचा संसार सुरू झाला. सुरुवातीला बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागल्या पण हळूहळू त्यांच्या संसाराची गाडी पूर्वपदावर येत होती. संदेशने त्याच्या घरच्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण काहीच फायदा झाला नाही. उलट त्याच्या घरचे म्हणायचे की तू तिला सोडून दे, तुझ्यासाठी तिच्यापेक्षा चांगली मुलगी आपण शोधू. संदेशला मात्र या गोष्टी आवडायच्या नाहीत. संदेश आणि मीरा दोघेही एकमेकांच्या सहवासात खूप आनंदित होते. संदेशच्या आईने मग संदेशच्या लहान भावाचे लग्न लावून दिले आणि मनासारखी सून घरात आली आणि संदेशला त्यांच्या संपत्तीतून बेदखल केले. संपत्ती गेल्याचं दुःख संदेशला झालंच नाही पण घरच्यांनी अजूनही त्यांना स्वीकारलं नाही याचं मात्र त्याला दुःख होतं. संदेश नोकरीत खूप चांगली प्रगती करत होता. त्याने त्याच्या कमाईतून त्याच्या आणि मीरासाठी एक छोटेसे घर विकत घेतले. त्यानंतर काहीच दिवसात त्यांना येणाऱ्या बाळाची चाहूल लागली आणि दोघेही आनंदून गेले होते. निदान नातवंडाच्या येण्याने घरचे माफ करतील ही आशासुद्धा त्याला होतीच. पण त्या एका अपघाताने होत्याचं नव्हतं केलं आणि संदेश कायमचाच निघून गेला. तेव्हा पण त्याच्या घरच्यांनी मीराला दोषी ठरवलं. आमच्या मुलाला गिळलं, पांढऱ्या पावलाची, अपशकुनी आणि काय काय आरोप केले तिच्यावर. आठ महिन्यांची गरोदर असलेल्या मीराने जेव्हा निदान माझ्या पोटातील बाळाला आणि मला तरी स्वीकारा अशी विनंती केली तेव्हा मात्र तिच्या पोटातील बाळ नेमके संदेशचे आहे की नाही यावर देखील त्यांनी संशय घेतला. आधीच नवऱ्याचा मृत्यू आणि त्यानंतर लगेच तिच्या चारित्र्यावर आणि तिच्या बाळाच्या अस्तित्वावर उरलेले प्रश्न यामुळे ती पुरती कोलमडून गेली होती. पण त्यावेळी तिच्या माहेरच्यांनी तिला मदत केली.
तिच्या आईवडिलांनी तिला त्यांच्या घरी येण्यासाठी विनंती केली, पण या घरात संदेशच्या आठवणी आहेत म्हणून तिने तिथेच राहणं पसंत केलं होतं. मग तिच्या आईवडिलांनीच तिच्या घराजवळ एक घर घेतलं आणि तिला त्यांचा आधार मिळाला. आईवडिलांच्या आधाराने स्वतःच्या बाळासाठी तिने स्वतःला सावरलं. त्यानंतर पियुष जन्मल्यानंतर आजपर्यंत ते एकदाही तिची साधी खुशाली विचारायला किंवा बाळाला बघायलाही आले नव्हते. पण आज इतक्या वर्षांनी कसे बरे त्यांनी येणे केले असावे या विचाराने मीराच्या डोक्यात थैमान घातले होते. ती पाणी घेऊन बाहेर आली. सर्वजण पाणी प्यायले, पण बोलायला कोणीच सुरुवात करत नव्हतं म्हणून शेवटी मीरानेच विषय काढला. तुम्ही इथे कसे काय येणे केले? बरं झालं तूच विचारलंस, कारण नेमका विषय कुठून काढायचा हेच मला कळत नव्हतं. आम्ही पियुषबद्दल बोलायला आलो आहोत, तिच्या सासूबाई तिला म्हणाल्या. तेव्हा त्याचं नाव ऐकून मीराला पहिले आश्चर्यच वाटलं. नंतर ती म्हणाली, तुम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचे आहे? तिने आश्चर्यानेच विचारलं. मग मध्येच तिचे सासरे बोलले, आम्हाला पियुष हवाय, म्हणजे आम्ही पियुषला आमचा नातू म्हणून स्वीकारायला तयार आहोत. तिच्या सासऱ्यांचं बोलणं ऐकून तिला नवलच वाटलं. आधी तिने आणि संदेशने सुद्धा किती प्रयत्न केले होते की घरच्यांनी त्यांना आणि पियुषला स्वीकारावं, पण तेव्हा मात्र घरच्यांनी त्यांना स्वीकारलं नाही आणि आता स्वतःहून समोर येऊन पियुषला स्वीकारायला तयार होते. एकीकडे संदेशच्या घरच्यांनी पियुषला स्वीकारल्याचा आनंद तर झाला होता, पण आज हे सर्व बघायला संदेश इथे नाही याचं दुःखसुद्धा होतं. पण स्वतःला सावरत तिने सासूबाईंना विचारलं, पण इतक्या वर्षांनी अचानक तुम्ही आम्हाला स्वीकारायला तयार कसे झाला आहात? कारण अर्जुनला, जो संकेतचा लहान भाऊ होता, त्याच्या लग्नाला पाच वर्षांनंतर देखील मूल बाळ होऊ शकले नाही, म्हणून आम्ही मूल दत्तक घेण्याचे ठरवले. पण आमच्या मनात विचार आला की संदेशचा मुलगा सुद्धा बाबाविना वाढत आहे, त्यालाच स्वीकारले तर चांगले होईल नाही का? तिच्या सासूबाई तिला म्हणत होत्या. त्यांचा स्वार्थी विचार ऐकून त्यांचा पियुषला स्वीकारण्यामागचं कारण मीराच्या लक्षात आलं होतं. तिला या सर्वांची खूप चीड आली होती, पण तरीही स्वतःचा राग न दाखवता ती म्हणाली, अच्छा, खूप विचार केला तुम्ही पियुषचा. मीरा स्वतःचा राग लपवत म्हणाली. त्यांच्या मनात काय आहे हे तिला आधीच जाणून घ्यायचे होते म्हणून ती शांतपणे त्यांच्याशी बोलत होती. तिची जाऊ अभिमानाने तिला म्हणाली, होय, ही आयडिया मीच दिली घरच्यांना. हो का? मीरा म्हणाली. मध्येच तिच्या सासूबाई म्हणाल्या, हो, पण आमच्या दोन अटी आहेत. मग मीराने विचारलं, कोणत्या अटी? आम्ही पियुषला घरी घेऊन गेल्यानंतर तू सुद्धा दुसरं लग्न करावं आणि नव्याने तुझ्या आयुष्याला सुरुवात करावी आणि हे आमच्या संदेशचं घेतलेलं घर पियुषच्या नावाने करून द्यावं. तिची सासू तिच्याकडे बघतच म्हणाली. या गोष्टीवर मीरा काही बोलणार इतक्यात तिची जाऊ म्हणाली, हो, जेणेकरून तुम्ही पियुषच्या बाबतीत ढवळाढवळ करणार नाही.
तिच्या जावेने असे बोलताच तिच्या सासूबाईंनी तिच्याकडे पाहून डोळे वटारले. तशी तिची जाऊ खाली मान घालून बसली. मीराने विचारले, आणि दुसरी अट? आम्ही आधी पियुषची वैद्यकीय तपासणी करून घेऊ, याची खात्री करून घेऊ की त्याच्या शरीरावर कोड तर नाही ना? आणि पुढे जर त्याला कोड उद्भवलंच तर आम्ही त्याला आमच्या संपत्तीतून काहीच देणार नाही, असे तिचे सासरे म्हणाले. माझ्या शरीरावर असणाऱ्या कोडांच्या डागाने मी कधीच माझी कमजोरी मांडली नाही. संदेशने सुद्धा बाह्य सौंदर्यापेक्षा मनाच्या सौंदर्याला महत्त्व दिलं. पण तुम्ही मात्र नेहमीच माझा तिरस्कार केला. पण हे कुठेतरी थांबवा आता. निदान या सर्व गोष्टींची झळ माझ्या मुलाला तरी लागू देऊ नका. मी त्याची कुठलीच वैद्यकीय तपासणी करणार नाही, मीरा रागातच सर्वांना म्हणाली. तिची सासू म्हणाली, मग आम्ही त्याला स्वीकारणार नाही. तुम्ही कोण त्याला स्वीकारणार? तो जन्माला आला तेव्हापासून आत्तापर्यंत तुम्ही त्याला बघायला सुद्धा आला नाहीत. संदेशला सुद्धा घरातून काढून दिल्यावर त्याच्याशी कुठला संबंध ठेवला नाही. एवढंच नाही तर तो हॉस्पिटलमध्ये त्याचे शेवटचे श्वास मोजत असताना जेव्हा तुम्हाला भेटायचं म्हणत होता तेव्हा देखील तुम्ही खरंच तो सिरियस आहे का याची खात्री करून मगच भेटायला आला होतात. आणि तो गेल्यावर त्याच्यासाठी अश्रू गाळण्याऐवजी तुम्ही मला शिव्या देण्यातच धन्यता मानली. आणि आज जेव्हा तुम्हाला मूल होत नाही तेव्हा तुम्हाला आमच्या मुलाची आठवण आली. मीरा रागातच बोलत होती. सासरेबुवा मध्येच म्हणाले, आज मोठी आम्हाला नाकारत आहेस, पण पुढे तुझ्या मुलाचा वापर करून तू आमच्या संपत्तीमध्ये वाटा मागितलास तर? अहो, कसल्या संपत्तीबद्दल बोलता तुम्ही? माणसाची खरी संपत्ती तर हे त्याचे संस्कार असतात. ते मी माझ्या पियुषला देईलच. तुम्ही कधी संदेशची काळजी केली नाही तर माझ्या मुलाची काय करणार? तुम्हाला अजूनही तुमच्या नातवाची काळजी नाही तर त्याच्या पुढे संपत्तीत वाटा पडेल याची काळजी आहे. तुम्ही खरंच आमची काळजी करू नका. आम्हाला तुमच्यापासून काहीच नको. संदेशने आमच्यासाठी जे काही केले आहे आमच्यासाठी पुरेसं आहे. मीराच्या सासूबाई म्हणाल्या, तू एक चांगली संधी हातातून घालवते आहेस. पियुषला आम्हाला दिलं असतं तर तू सुद्धा जबाबदारीतून मोकळी होशील. पियुष काही माझ्यासाठी जबाबदारी नाही तर तो माझ्यासाठी जगण्याचं कारण आहे. आणि आम्ही एकटे नाहीत तर संदेशचे प्रेम आमच्या प्रत्येक पावलावर आमच्यासोबत असते. तुम्ही आमचा विचार करणं सोडून द्या आणि झालंच तर खरोखरच ज्या एखाद्या मुलाला घराची गरज आहे असं एखादं मूल दत्तक घ्या. मीराचं बोलणं ऐकून सगळेजण रागारागातच जायला निघाले. घरी आल्यावर पियुषच्या डोक्यावर हात फिरवणाऱ्या आजीने जाताना मात्र त्याच्याकडे साधं फिरकूनही बघितलं नाही. त्यांना घराबाहेर जाताना मीराला आज पहिल्यांदा वाटत होतं की तिच्या शरीरावरचे हे डाग नसते तर तिचं आयुष्य कदाचित आज वेगळं राहिलं असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.